सातारा जिल्ह्याचे सुपुत्र व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणींचे भाऊ माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच माननीय पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, तसेच श्रीमंत छत्रपती रामराजे नाईक निंबाळकर, तसेच सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्री शरदजी कनसे साहेब, तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत श्री संजीवराजे नाईक निंबाळकर, आपल्या सातारा जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले व आमच्या सर्व खंडाळा तालुक्यातील सर्व पदाधिकारी, स्वतः मी, तसेच आमचे जिल्हा संघटक संजय सिंह देशमुख, तालुका प्रमुख भूषण शिंदे, दुसरे तालुका प्रमुख महेश शेळके, या सर्वांना आम्ही एकत्र म्हणजे वरच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज या ठिकाणी खंडाळा तालुक्यामध्ये शिवसेना नऊच्या नऊ जागा म्हणजे जिल्हा परिषदच्या तीन जागा आणि पंचायत समितीच्या सहा जागा हे आम्ही ताकदीने लढवत आहोत. शिवसेना ही धनुष्यबाणावर लढत आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन, <clears throat> हिंदुत्वाचे विचार घेऊन आज ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर आम्ही पूर्ण नऊच्या नऊ उमेदवार उभे केले आहेत. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आमचे नऊचे नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि खंडाळा तालुक्यातील पंचायत समितीवर आमचा भगवा फडकणार आहे. तसेच जिल्हा परिषदचेही तिन्ही उमेदवार आमचे शंभर टक्के निवडून येणार आहेत ही आम्हाला खात्री आहे. आणि यासाठी आम्हाला सर्व माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला पूर्ण ताकदीने मदत करणार आहेत. नामदार शंभूराज देसाई साहेब, नामदार रामराजे साई रामराजे निंबाळकर साहेब हे आम्हाला या ठिकाणी मदत करणार आहेत. त्यामुळं विरोधकांनी जे आता वावटळे उठवले की बाबा वर्णी दबाव आल्यावर ए बी फॉर्म निघतील, परंतु असले कुठलेही फॉर्म आमचे कुणीही काढणार नाहीत आणि निघणार नाहीत. आम्ही सर्व नऊच्या नऊ जागा ह्या शिवसेना धनुष्य बाणावर लढणार आहोत आणि त्या सर्वच्या सर्व जागा आम्ही निवडून येणार आहोत. कारण जनता आमच्या पाठीशी आहे, लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी आहेत, शेतकरी आमच्या पाठीशी आहे. कारण शेतकऱ्यांचं आज तुम्ही बघताय की लाईट बिलसुद्धा आता एक रुपया येत नाही, लाईट बिलसुद्धा आता माफ झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आमच्याबरोबर आहे, आमचे सर्व युवा वर्ग आमच्याबरोबर आहे. त्यामुळे आम्हाला यावेळेस शंभर टक्के आम्ही यावेळेस भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.